जय जिजाऊ जय शिवराय हा नारा झोपलेल्या माणसाला जाग करतो. छत्रपतींचा जयघोष म्हणजे तुमचं माझं जगण्याचं, लढण्याचं, स्वाभिमानाचं एक फार मोठं नाव. त्याच शिवाजी महाराजांचे बारा किल्ले खरं तर महाराष्ट्रासाठी आणि तुमच्या माझ्यासारख्या शिवप्रेमींसाठी प्रचंड अभिमानाची, सन्मानाची आणि शिवरायांचा इतिहास अजून चांगला किल्ले युनेस्कोच्या आता अखत्यारीत असतील, त्यांनी त्याचं पुरातत्व विभाग चांगल्या पद्धतीनं लक्ष सुद्धा देईल. परंतु बांधवांनो, माझे काही प्रश्न आहेत की महाराष्ट्रातलं दळभद्री सरकार गेल्या पाच पन्नास वर्षामध्ये ज्या सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण होणं अपेक्षित होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांचं खरं तर देखभाल दुरुस्ती होणं अपेक्षित होतं. परत एकदा महाराष्ट्राच्या वैभवामध्ये रायगड असेल, राजगड असेल, प्रतापगड असेल, सगळेच गडकिल्ले जे शिवरायांचा इतिहासाचं फार मोठं प्रतीक आहे, ते साक्षीदार आहेत. परंतु त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सरकारने आजपर्यंत गडकिल्ल्यांचं संरक्षण केलं नसल्यामुळं आज काय गड गडकिल्ल्यांची परिस्थिती आहे. सरकारनं बोटचिप्पी भूमिका घेतल्यामुळं महाराष्ट्रात गडकिल्ल्यांचं संवर्धन झालेलं नाही. उलट दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील सगळ्या गडकिल्ल्यांवर अतिक्रमणं झाली, चुकीची बांधकामं झाली, गडकिल्ल्यांचं वैभव त्या ठिकाणी घालवलं गेलं. अहो, रायगड सारख्या किल्ल्यावर मागच्या काही वर्षांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे जिथं आपण नतमस्तक होतो, शेजारी वाघ्या कुत्रा आला कुठून? काय वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक इतिहास आहे का? पण हे सगळं अतिक्रमण हे बरोबर घुसडलं गेलं मागच्या तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी. ज्याने ज्याने कुणी हे सगळं केलं, आपण त्याच्यात चिकित्सा केली नाही. हे चांगलं आहे, बरोबर आहे, योग्य आहे, आम्ही फक्त स्वीकारलं, बघितलं आणि गप्प बसलो. म्हणूनच वाघ्या कुत्रा हा रायगडावर उभा केला गेला. ज्या राय रायगडावर वाघ्या कुत्र्याचा काहीही संबंध नाही, वाघ्या कुत्रा बसवला कुणाच्या डोक्यातली सुपीक कल्पना होती हे महाराष्ट्राला तुम्ही आम्ही, आपण शिवप्रेमी, संभाजी ब्रिगेडचे मावळे, आपण वारंवार सांगतोय, प्रबोधन करतोय. परंतु आज युनेस्कोच्या यादीमध्ये युनेस्को आता वाघ्या कुत्र्याचं पण संरक्षण करणार का, जे आम्हाला अभिप्रेत नाही.
राज्य सरकारने खरं तर अगोदर वाघ्या कुत्रा हटवला पाहिजे. वाघ्या कुत्रा रायगडावरचा काढून दुसरीकडे त्या ठिकाणी त्याची स्थापना केली पाहिजे. आमचं काही दुमत असायचं कारण नाही. बरेच इतिहासकार असं म्हणतात बांधवांनो की छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधी आहे म्हणजे एखाद्या त्यांच्याच पत्नीची, महाराणी बाई साहेबांची कोणाची तरी समाधी असू शकते. तुकोजी होळकरांनी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार काम सुरू होतं त्याला मदत केली होती त्या काळी, त्या तुकोजी होळकरांनी शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी मदत केली होती. जे कोणी तथाकथित विनाकारण वाघ्याचं कुत्र्याचं समर्थन करताना चुकीची माहिती देतात ते महाराष्ट्राची दिशाभूल करतात, हे मला या माध्यमातून ठाम सांगावं लागेल. मग वाघ्या कुत्र्याचा संबंध काय येतो? वाघ्या कुत्र्याचा संबंध आणायची काय गरज आहे? प्रत्यक्षात वाघ्या कुत्र्याचा आणि रायगडाचा काही संबंध आहे का? काही संबंध नाही. आणि याच अशा पद्धतीनं जसा रायगडावर वाघ्या कुत्रा स्थापन केला, राज्य सरकारकडं आता या बारा किल्ल्याची जर जबाबदारी आता युनेस्कोकडे असेल, ते आता किल्ल्याकडे विशेष लक्ष देणार असतील. परदेशी मंडळी या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर जी बारा किल्ले आहेत त्या सगळ्या किल्ल्यांवर फिरणार असेल, देखभाल करणार असेल, तर सरकारने अगोदरच वाघ्या कुत्रा हे अतिक्रमण आहे हे सरकारनं काढून टाकलं पाहिजे, एवढं मला या माध्यमातून सूचित करायचंय. कारण हे सरकारशिवाय होणार नाही. तुम्ही आम्ही शिवप्रेमी आंदोलन करणार, संघर्ष करणार, वर्षानुवर्ष हे चाललंय. सरकार जे खुर्चीवर बसलेलं आहे, प्रशासन, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे आणि त्यांनी हे सगळं करायचंय. हा झाला एक मुद्दा. दुसरा, अजून बरेच किल्ले जे भले या बारा युनेस्कोच्या यादीमध्ये नसतील ही इतर बारा सोडले तर आहेत, ज्याच्यावर सिंहगड आहे, कोल्हापूरचे काही किल्ले, इथं अतिक्रमण भयानक वाढतंय. अतिक्रमणाच्या नावाखाली धार्मिक सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत जे त्या किल्ल्याला अभिप्रेत नाहीत. शिवाजी महाराजांचा जागर करा ना तुम्ही, तुम्ही तिथे जर अतिक्रमण करून जर त्या गडाचं पावित्र्य घालवत असाल तर हे सगळं अतिक्रमण अगोदर सरकार हटवणार आहे का? पिढ्यान पिढ्या त्या किल्ल्यावर राहणारी, तिथं उपजीविका करणारी, हजारो लाखो पर्यटक येणाऱ्यांचं भूक भागवणारी, जसं रायगडावर धनगर समाजाची मंडळी आहे, वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या, सात पिढ्या कशाला म्हणतात, ते तिथंच राहतात. खरं तर तिथं अतिक्रमण होऊ नये, परंतु त्यांची जी काय आत्ताची अवस्था आहे त्यांना तिथंच ठेवलं गेलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, आजही राज्य सरकार मध्ये राजगडाचं काम झालं, सिंहगडाचं काम झालं किंवा रायगडावर काम सुरू आहे. बऱ्याच किल्ल्यांवर अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम चालतं. बऱ्याच ठिकाणी सरकारचं दुर्लक्ष आहे. शिवनेरी सारखे किंवा इतर ठिकाणी पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून काम चालतं. त्या किल्ल्यांची पाहिजे तशी दर्जेदार कामाची जी पद्धत असली पाहिजे ती अजिबात नसते. सरकार दर्जेदार कामाच्या बाबतीत फार अनभिज्ञ आहे. ठेकेदाराला पैसे कसे मिळतील, अधिकारी कसा पैसे खाईल, म्हणजे त्या गडकिल्ल्यांच्या व सौंदर्यामध्ये, त्या वैभवामध्ये भर पडायची सोडून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं खरं तर काम करायचं सोडून गडकिल्ल्यांची वाट लावली जाते. मग शिवप्रेमी स्वतःचं श्रमदान करून गडकिल्ल्यावरचे मग जे काही कचरा असेल, स्वच्छता असेल, म्हणजे कचरा काढायचा, स्वच्छता करायची, परत स्वच्छ दिसलं की परत अजून घाण करायची, यावर सुद्धा सरकार त्याच्यावर काही निर्बंध लावणार आहे की नाही? नक्कीच एक शिवप्रेमी म्हणून कुठल्या सरकारने केलं याच्यापेक्षा शिवाजी महाराजांसाठी ते बारा किल्ले हे युनेस्को आता त्याच्याकडे पहा म्हणजे लक्ष देणारे ही चांगली गोष्ट आहे. पण मॉडेल म्हणून एक पाच किल्ले राज्य सरकारने सुद्धा, मग ते ह्या बारा किल्लेतले घ्या किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरे किल्ले जे पर्यटनासाठी असेल, किल्ल्याचं गतवैभव परत आणायचं असेल, म्हणजे पूर्ण तो किल्ला नव्याने आर्किटेक्ट डिझाईन करून तो उभा केला पाहिजे. कारण शिवाजी महाराजांपेक्षा या महाराष्ट्राला कुणीही सर्वोच्च नाही. तुमची माझी सगळ्यांची प्रेम प्रेरणा आहे. आणि त्याच शिवाजी महाराजांच्या त्या गडकिल्ल्यांची जर देखभाल दुरुस्ती झाली, त्याच्यावर जर चांगलं काम झालं, तर मला असं वाटतं अभिमानाने महाराष्ट्रातल्या कुठलाही शिवप्रेमी असू द्या, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, तो गडकिल्ल्यावर जाऊन अभिमानाने हृदयावर हात ठेवून छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्याशिवाय राहणार नाही. पण हे सगळं सरकार का करत नाही? माझा अजून एक महत्वाचा प्रश्न आहे जो तुमच्या मनात आहे की नाही मला माहित नाही. सांगा बरं, आतापर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या महाराष्ट्राच्या किती मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत संपूर्ण गडकिल्ल्यांचा दौरा केला, गडकिल्ले पाहिले, गडकिल्ल्यांच्या एकंदरीत सगळ्या कामाची किंवा अवस्थेची पाहणी केली? एकोणीस फेब्रुवारीला मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यासह एक तर शिवनेरीवर जातं फक्त एकोणीस फेब्रुवारीला, त्याच्यानंतर नाही. आणि आता आत्ता कुठं रायगडावर सहा जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याला, तेही हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात, अन्यथा कोणीही जात नाही. खरं तर सगळ्या गडकिल्ल्यांचा दौरा वर्षातून एकदा दोनदा तरी महाराष्ट्रातल्या सगळ्या सरकारमधल्या आमदारांनी मंत्र्यांनी करणं गरजेचं आहे. ही मंडळी करत नाही, म्हणून वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या किल्ल्यांची वाईट अवस्था आहे. अहो, पुरंदर सारखा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मस्थळ असणारा किल्ला आजही मिलिटरीच्या ताब्यात आहे. ठीक आहे, तिथं जाता येत नाही किंवा अजून काही मिलिटरीच्या ताब्यात आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु तो सुद्धा किल्ला या युनेस्कोच्या यादीमध्ये घेतला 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 गेला पाहिजे होता. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा किल्ला घेतला आहे हे कळू द्या ना जगाला. छत्रपती संभाजी महाराज सुद्धा किती ग्रेट होते. पुरंदर किल्ल्याचं त्यावेळेचं वैभव सुद्धा परत एकदा उभारणी केली पाहिजे. मिलिटरीला अजून पलीकडचा खालचा भाग दिसला दिला गेला पाहिजे. पण हे महाराष्ट्राचं वैभव सरकारनं सांभाळलं पाहिजे, त्याचं हे केलं पाहिजे, परंतु राज्य सरकार, मुख्यमंत्री, आमदार हे काही करत नाहीत. जातीचं कार्ड वापरून निवडून येईपर्यंत सगळे जातीचा वापर करतात. निवडून आले आणि मंत्री झाले तर ते त्या पक्षाचे होतात, नेत्याचे चाकर होतात. मग कितीही महत्वाची भूमिका घ्यायची असली तरीही आमदार चकार शब्द सभागृहात काढत नाहीत. हे अत्यंत दुर्दैवी आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, या लाईव्हच्या माध्यमातून हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जास्तीत जास्त शेअर यासाठी करा. काही गोष्टी आहेत, जर बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये जर असतील तर मग सगळ्या किल्ल्यावरचं अगोदर अतिक्रमण हटवलं पाहिजे, रायगडावरच्या वाघ्या कुत्र्यासहित. आणि राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळाने या बारा किल्ल्यासह इतर सगळे किल्ले आहेत, राज्य सरकारने स्वतः अर्थात प्रशासनाने, मुख्यमंत्र्यांनी, या सगळ्या मंडळींनी सगळ्या किल्ल्यांचा दौरा केला पाहिजे. नुसतं शिवाजी महाराजांसाठी आम्ही हे केले म्हणून वर्तमानपत्रामध्ये, पेपरमध्ये जाहिराती देऊन सगळ्यांचं अभिनंदन किंवा सरकारचं अभिनंदन करून चालणार नाही. तर प्रत्यक्ष त्या किल्ल्यावर जाऊन तिथं सगळं पाहून त्याचा आढावा घेऊन या सगळ्यावर चांगलं काम सुद्धा झालं पाहिजे. हजारो लाखो करोडो शिवप्रेमी जर शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर, राष्ट्रमाता जिजाऊंच्या या सगळ्या आपल्या प्रेरणास्थानावर जर प्रेम करत असतील, त्यांच्या प्रती निष्ठा ठेवत असतील, तर त्या सगळ्या गोष्टीचा खरं तर ठेवा जपला पाहिजे.
सिंदखेड राजा जे राष्ट्रमाता जिजाऊंचं जन्मस्थान आहे, त्या जिजाऊ सृष्टीचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे, परंतु तो होताना दिसत नाही आणि ह्याला सगळ्यांना जबाबदार हे सरकार आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. प्रत्येक शिवप्रेमींनी या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि त्याच्यावर विचार करणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी जी काही मुद्दे उपस्थित केलेत त्याच्यावर प्रत्येक शिवप्रेमीचा विचार व्हायला पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. बारा किल्ले तर चांगले झालेच पाहिजे, पण ते परत गतवैभव सुद्धा प्राप्त केलं पाहिजे. जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि लोकांपर्यंत पाठवा. सबस्क्राईब करायला विसरू नका.